Audio Jungle. Audio Jungle.
उत्तर सोलापूर तहसील आवारातून चोरी केलेल्या दोन ट्रॅक्टर व ट्रॉलीची विल्हेवाट लावण्यासाठी थांबलेल्या चौघांना गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून अटक केली. त्यांच्याकडून नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संजय मनोहर गावडे वय बत्तीस, आनंद उर्फ बिरू नामदेव गाडेकर वय एकवीस, दोघे राहणार तालुका उत्तर सोलापूर, आडप्पा शिवप्पा कोळी वय तीस, अभिषेक उर्फ चकोल्या विश्वनाथ गायकवाड वय तेवीस, दोघे राहणार तिरे तालुका उत्तर सोलापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहे. त्यांना सदर बाजार पोलिसांकडे पुढील प्रक्रियेसाठी सुपूर्द करण्यात आले आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये महसूल विभागाने अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टरसह टारली जप्त करून उत्तर सोलापूर तहसीलच्या आवारात ठेवलेले होते. नमूद चोरट्यांनी दोन्ही वाहने चोरून नेले होते. सदर बाजार पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे फौजदार अल्फाज शेख आणि त्यांचे पथक शोध घेत होते. खबऱ्याकडून मिळालेल्या टीपनुसार सी एन एक्स ते जुना पुणा नाका बायपास रोडवरील मैदानात ट्रॅक्टरची विल्हेवाट लावण्यासाठी थांबलेल्या चौघांना सापळा लावून अटक करण्यात आली. त्यांच्याकडील ट्रॅक्टर व दोन टारल्या असा एकूण नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.